जगभरात महिलांमध्ये स्तनाच्या कर्करोगाचं प्रमाण झपाट्याने वाढताना दिसतंय. हा एक गंभीर आजार असून वेळीच उपचार न झाल्यास यामुळे जगभरात अनेक महिलांना आपला जीव गमवावा लागतो. त्यामुळे महिलांमध्ये या आजारांबाबत जनजागृती करण्यासाठी रोटरी क्लब ऑफ बदलापूर स्मार्ट सिटीने मांजर्लीतील न्यू लाईफ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मेमोग्राफी आणि पॅप्समियर तपासणी शिबीर आयोजित केलं. महिलांमधील स्तनांचा कर्करोग आणि गर्भाशय मुखाचा कर्करोग याबाबत जनजागृती करून त्यांना वेळीच उपचार मिळावेत यासाठी रोटरी क्लब ऑफ बदलापूर स्मार्ट सिटीने हे शिबीर आयोजित केलं होतं. यामध्ये मुंबईच्या नाना पालकर स्मृती समितीकडून जवळपास 32 महिलांची मेमोग्राफी आणि 50 महिलांची पॅप्समियर टेस्ट करण्यात आली. तसेच या शिबिरामध्ये न्यू लाईफ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या डॉक्टर रुपाली धवन आणि डॉक्टर शिवप्रसाद धवन यांनी महिलांच्या इतर समस्यांचं निरसन करून त्यांना आरोग्याबाबत योग्य मार्गदर्शन केलं.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर रुपाली शिवप्रशांत धवन. आज आमच्या न्यू लाईफ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रोटरी क्लब ऑफ बदलापूर स्मार्ट सिटीतर्फे मॅमोग्राफी आणि पॅप्समियरचा कॅम्प आयोजित करण्यात आला होता. या सेवेचा लाभ जवळजवळ 32 ते 35 महिलांनी मॅमोग्राफीचा लाभ घेतला आणि जवळजवळ 50 बायकांचे पॅप्समियरचे टेस्ट करण्यात आले. या सगळ्या बायकांचे हेल्थविषयीचे मार्गदर्शन मी व डॉक्टर शिवप्रशांत धवन यांच्यातर्फे करण्यात आले. इतरही काही समस्या असतील तर त्याच्याविषयीही आम्ही त्या पेशंटसोबत चर्चा केली. अशा प्रकारे हा कॅम्प इथे व्यवस्थितपणे छानपणे झालेला आहे.
तर यावेळी रोटरी क्लब ऑफ बदलापूर स्मार्ट सिटीचे अध्यक्ष Dinesh Mhaskar, secretary doctor Priyanka Dudeja, advocate Tushar Satpe, Ravindra Ghorpade, Neetu Nair, Lalita Sharma, Varun Morya, Umesh Kamble, Kiran Vispute, doctor Suteja Swami यांच्यासह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल 31 लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला इंस्टाग्रामवर फॉलो करा.